नांदेड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध आंदोलन. आज गुरुवार बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा दहा वाजताच्या दरम्यान सकल हिंदू समाजाच्या वतीने नांदेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. प्रभू श्री राम आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल अपशब्द बोलल्याबद्दल आणि सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल ज्ञानेश्वर महाराव यांचा तीव्र निषेध करत हे आंदोलन करण्यात आले असल्याची माहिती आज सकाळी विश्व हिंदू परिषद जिल्हा महामंत्री गणेश कोकुलवार यांनी आपल्या प्रतिक्रियांद्वारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर आंदोलनस्थळी दिली. यावेळी भाजप महानगर जिल्हाध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख आनंदराव बोंढारकर सह भाजप महागर व विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे अधिकारी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
करण्यात आले, काय सांगाल?
अ, जय श्रीराम. अ, आज सकल हिंदू समाजातर्फे आज येथे एक आंदोलन छेडण्यामध्ये आलेलं आहे. याचं कारण म्हणजे बावीस ऑगस्ट रोजी अ, मुंबई येथील वाशीमध्ये अ, विष्णू भावे अ, नाट्यगृहामध्ये एक अ, संभाजी ब्रिगेडचे राज्यस्तरीय अधिवेशन होते आणि त्या अधिवेशनामध्ये अ, एका वक्त्यानं अ, आपले श्रीरामाबद्दल आणि श्री स्वामी समर्थाबद्दल, श्री लक्ष्मणाबद्दल, सीतामाताबद्दल अपशब्द वापरलं आणि हिंदू समाजाचा भावना दुखावून अ, एक हिंदू समाजाला एक वेदना पोहोचवलेले आहेत आणि याच्या निषेधार्थ आज आम्ही सर्व सकल हिंदू समाजातर्फे आपण इथे जमा होऊन एक आंदोलन छेडलेलं आहे आणि हे आंदोलन हे झालेलं आहे. अशाच अ, जे वक्ते आहेत, हिंदू समाज जागृत झालेला नसल्यामुळे अनेक वक्ते अनेक कार्यक्रमामध्ये काही ना काही बोलून जातात, याचा निषेध आम्ही येथे व्यक्त केलेला आहे. त्याच्यामुळे आज सकल हिंदू समाजामुळे आंदोलन छेडलेलं आहे. जय श्रीराम.